कवी जीवनाजी यांनी म्हणून ठेवलंच आहे की रोज डोंगर चढावं, रोज डाएट करावं, रोज डोंगर चढावं, रोज डाएट करावं, आले मटणाचे ताट सारं सारं विसरावं. राम राम मंडळी. कुठलंही फेस्टिवल म्हटलं की आपण केसांच्या नखांपासून पायाच्या डोक्यापर्यंत सर्वत्र उत्सुक असतो आणि अशाच प्रकारची ही शिगेला पोहोचणारी उत्सुकता माझ्याही मनात दाटून आली आहे. कारण आज आपण आलोय hotel khula rassa या ठिकाणी भरवण्यात आलेल्या कोल्हापूर फूड फेस्टिवलमध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की फूड फेस्टिवल म्हटलं की माझ्यासारखे भुक्कड खवय्ये किती उत्सुक असतात ते. तर आज आपण या ठिकाणी जाऊन नॉनव्हेजची मेजवानी हाणणार आहोत. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा FZ गाडी. गाडी FZ असली तरी माणूस YZ आहे. चला तर मग टिळक रोडवरच्या khula rassa या हॉटेलमध्ये कोल्हापूर फूड फेस्टिवल भरवण्यात आले आहे आणि आपण त्याचीच bhatkanti करणार आहोत. संध्याकाळी 7 नंतर फोर व्हीलर पार्किंगची सोयसुद्धा करून दिली जाते. पुण्यामधील एखाद्या हॉटेलने कोल्हापूर फूड फेस्टिवल भरवण्याची ही बहुधा पहिलीच वेळ. 2 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारीपर्यंत हे फेस्टिवल आयोजित करण्यात आले आहे. हॉटेलमध्ये प्रवेश केल्या केल्या ग्रामीण मराठी पद्धतीचा सुंदर देखावा त्यांनी येथे तयार केला आहे. ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने मसाले तयार करतात ती पद्धत येथे दाखवली आहे. सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि कोल्हापूरची शान असलेल्या पन्हाळगडाची प्रतिकृती देखील उभी केली आहे. सिंहासनावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना बघून मन भरून जातं. या हॉटेलमध्ये ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमधून, भिंतीवर लावलेल्या प्रत्येक भित्तिचित्रामधून कोल्हापूरची माहिती सांगण्यात आलेली आहे. कोल्हापूर म्हणजे रांगडेपणा आणि रांगडेपणा असला तरी गिऱ्हाईकाचं स्वागत करण्यासाठी त्यांनी पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या आहेत. कोल्हापूर फूड फेस्टिवलच्या अगदी पहिल्या दिवसापासूनच या हॉटेलमध्ये खवय्यांची गर्दी बघायला मिळत आहे. आणि कवी जीवनाजी आघाव यांनी म्हटलेच आहे की जे आहेत कोल्हापुरी नॉनव्हेजचे दर्दी ते करतील हॉटेल खुळा रस्सामध्ये गर्दी. हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्समध्ये ॲम्बियन्ससुद्धा बराच महत्त्वाचा असतो. हॉटेलमध्ये कुठल्या प्रकारच्या वस्तू ठेवल्या आहेत, कुठल्या प्रकारचे देखावे केले आहेत, कुठल्या प्रकारचं म्युझिक तेथे सुरू आहे, एकंदरीत त्या हॉटेलमधून वाईब कशी येत आहे, या गोष्टीसुद्धा बराच मॅटर करतात. कारण खवय्यांना बसायलाच नाही आवडलं तर खायला काय आवडेल? ॲम्बियन्स, स्वच्छता, हायजीन या बाबतीत हॉटेलला पैकीच्या पैकी गुण.
आमचे मित्र, आजच्या या व्हिडिओचे कॅमेरामन आणि एक उत्कृष्ट लेखक संकेत पगारे यांच्या पोटामध्ये कावळे ओरडत असल्याकारणाने आणि जेवणासाठी अर्थात नॉनव्हेजचा बेत असल्याकारणाने ते अस्वस्थ होत होते. बकेटमधून अळणी आणि लाल रस्सा वाढताना बघून त्या दोन्हीही बकेटी पळून घेऊन जाण्याचा विचार माझ्या मनात आला, परंतु नंतर मी विचार केला की आधी खाऊया आणि नंतर पळून जाऊया. तर आपली नॉनव्हेज विषय कट थाळी टेबलवर आलेली आहे. ही थाळी बघून अर्थातच तुमच्या तोंडालाही पाणी सुटलं असेलच. आता यात नेमके कोणते कोणते पदार्थ आहेत ते आपण हॉटेलच्या मालकांच्या तोंडूनच जाणून घेऊयात, कारण कवी जीवनाजी आघाव यांनी म्हणून ठेवलेच आहे की कोणत्या पदार्थाला काय म्हणतात ते एकदा मालकालाही विचारा, कोणत्या पदार्थाला काय म्हणतात ते एकदा मालकालाही विचारा. तुम्ही मटनला चिकन म्हणाल तर काय करेल तो बिचारा.
नमस्कार, ही आपल्या कोल्हापूर फेस्टिवलची विषयकट नॉनव्हेज थाळी आहे आणि ही विषयकट व्हेज थाळी आहे. मी तुम्हाला दाखवतो विषयकट नॉनव्हेज थाळीमध्ये काय काय येणार आहेत. हे आहे ग्रीन लोणी चिकन, हे आहे जत्रा मटन, हा आहे पांढरा रस्सा, हा आहे आळणी रस्सा, हा आहे तांबडा रस्सा, हे आहे मटन लोणचे, हे आहे चिकन स्टिक, हे आहे चिकन 65, दही कांदा, भाकरी किंवा चपाती, तुम्ही काहीही घेऊ शकता आणि त्याच्यासोबत खुशका राईस येईल.
आता आपण विषयकट व्हेज थाळीमध्ये कोणते कोणते पदार्थ आहेत ते जाणून घेऊया.
ही आहे विषयकट व्हेज थाळी. ह्याच्यामध्ये राधानगरीची फेमस दूधसार आमटी आहे, कोल्हापूरचं फेमस मसाला वांगं, पिठलं, अख्खा मसूर, हा आहे घी रोस्ट गाजर हलवा, हे आहे बासुंदी, नरसोबाच्या वाडीची बासुंदी आहे ही, हे दही, हा ठेचा, त्याच्यासोबत दही कांदा, लिंबू आणि चपाती किंवा भाकरी तुम्ही काही घेऊ शकता. ही थाळी आहे 499ला आणि ही थाळी आहे 399ला. शेअरिंगमध्ये तुम्ही थाळी घेऊ शकता. ह्याच्यासोबत एक शेअरिंग थाळी तुम्ही ॲड करून ह्या थाळ्या तुम्ही शेअर करू शकता आणि जर महिला असतील तर तुम्ही ही थाळी दोघींमध्ये शेअर करू शकता.
आणि जसं यांनी सांगितलंच आहे की आता मटण खायला कोल्हापूरला जायची गरज नाही. अहो, कोल्हापूरच आता पुण्यात घेऊन आलोय. आणि आता वेळ आली आहे मुख्य कार्यक्रमाची, अर्थात नॉनव्हेज फस्त करण्याची. जे जे असेल मस्त ते ते करील फस्त, जे जे असेल मस्त ते ते करील फस्त, कारण माझ्या पोटावरती आहे बकासुराचा वरद हस्त. मला असं नॉनव्हेज फस्त करताना बघून कॅमेरामनचं पोट दुखत होतं आणि कॅमेरामनचं पोट दुखत असल्याकारणाने त्याचं बोट कॅमेऱ्यावरती येत होतं. तुम्हाला तुमच्या डाव्या साईडने आणि माझ्या उजव्या साईडने कॅमेरामनचं बोट वरच्या कोपऱ्यात आलेलं दिसत असेल, तेवढं इग्नोर करा. एखाद्याला जेवण करताना बघत राहिलं तर जेवणाऱ्याचं पोट फुगतं असं म्हणतात, त्यामुळे आमचं पोट फुगू नये म्हणून आम्ही जेवण करतो तोपर्यंत तुम्ही हॉटेलचं ॲम्बियन्स बघा, अर्थात कोल्हापुराची माहिती जाणून घ्या. या हॉटेलच्या बिलिंग काउंटरजवळ असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची ही फोटो फ्रेम आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेते.
तर टेबलवर जेव्हा आली होती तेव्हा अशा प्रकारची दिसणारी ही विषयकट नॉनव्हेज थाळी आता कशी दिसते बघायचं आहे. एकच मिनिट. टॅन टॅडॅन टॅडा टॅडॅ. तर अशा प्रकारे मी माझ्या पोटाची खळगी भरण्यासाठी एक ना एक पदार्थ वरपू वरपू खाल्लेला आहे. ताटामध्ये अन्न उष्ट ठेवू नये अशी पाटी लावलेली नसेल तरीसुद्धा मी ताटात अन्न उष्ट ठेवतच नाही, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म. आणि हा खुशका राईस हा सुद्धा अतिशय स्वादिष्ट आहे. तसं मटण खाल्ल्यावर दुग्धजन्य पदार्थ खाऊ नये असं म्हणतात. आता बासुंदी हा दुग्धजन्य पदार्थ, परंतु बासुंदी माझा वीक पॉईंट असल्याकारणाने मी व्हेज थाळीमधली बासुंदी हिसकाटून घेतली आणि खायला लागलो. कवी जीवनाजी आघाव यांनी म्हणून ठेवलेच आहे, जे होईल पुढे ते पाहून घेईल, आहे समोर बासुंदी ती खाऊन घेईल. कुणीतरी सांगितलं होतं की आपलं ताट आपणच स्वच्छ करावं, त्यामुळे मी संपूर्ण ताट खाऊन स्वच्छ करून ठेवले आहे. जेवणाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर जेव्हा बिल द्यायला बिलिंग काउंटर जवळ आलो तेव्हा या ताईंनी मला हे छोटंसं गिफ्ट दिलं. आता बघूयात या गिफ्टमध्ये नेमकं आहे काय. मागच्या 20 एक वर्षापासून मला फारसं कोणी गिफ्ट देतच नाही, त्यामुळे हल्ली मिळालेलं प्रत्येक गिफ्ट मला तितकंच महत्त्वाचं वाटतं. तर यामध्ये कुठल्या तरी झाडाच्या बिया दिसत आहेत आणि या चिठ्ठीमध्ये लिहिलंय काय, Let's turn every seed into a story of green growth and goodness. वा, छान जेवण आणि तितकाच छान संदेश. तर 2 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी दरम्यान hotel khula rassa येथे कोल्हापूर फूड फेस्टिवल आयोजित केलेलं आहे. या फूड फेस्टिवलमध्ये येऊन तुम्ही कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊ शकता. हॉटेलचा पत्ता आणि संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहेच. भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये.